नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यातील अनेकांना असं होतं की जर एखादा मोठा भागाकार आला तर तुम्हाला तो भागाकार करताच येत नाही. जसं फळ्यावर तुम्ही बघताय, इथे 89ने तुम्हाला 51,887 म्हणजेच 89ने 51,887ला भाग द्यायचा आहे. आता एवढा मोठा भागाकार बऱ्याच जणांना कन्फ्यूज करतो. काही जण म्हणतात की सर आम्हाला 89चं टेबलच येत नाही, मग आम्ही हा भागाकार कसा करणार? आणि हा जो प्रॉब्लेम आहे तो फक्त फिफ्थ स्टँडर्ड किंवा सिक्स्थ स्टँडर्डच्या मुलांचा नाही आहे, तर हा 10th स्टँडर्डपर्यंत असणाऱ्या विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम आहे की एवढे मोठे भागाकार त्यांना सक्सेसफुली करताच येत नाही. काही वेळा काही जण करतातही, पण प्रॉपरली त्यांना आन्सर देताच येत नाही. सो आज मी तुम्हाला अशीच एक ट्रिक शिकवणार आहे जेणेकरून तुम्ही मोठ्यातले मोठे भागाकार इझिली करू शकता. अर्थात भागाकार ज्याला आपण डिव्हिजन म्हणतो आहे, हे करण्याच्या दोन पद्धती असतात. एक म्हणजे व्हर्टिकल मेथड, उभी पद्धत जी आपण जनरली शिकत असतो, आणि दुसरी मेथड म्हणजे आडवी पद्धत, हॉरिझॉन्टल मेथड, ज्याच्यामध्ये तुम्हाला फक्त आन्सर येतं. आणि ही जी पद्धत आहे ती तुम्हाला शिकायचीच आहे, कारण आठवीनंतर तुम्हाला ह्या उभ्या पद्धतीच्या मेथडने टाईमपास होतो, वेळ वाया जातो आणि विनाकारण आपल्याला आन्सर जे हवं आहे त्याच्यासाठी आपण इतकं सगळं करत असतो. वेळ आपण जी गोष्ट एका मिनिटात होऊ शकते त्यासाठी आपण 5 मिनटं देतो आहे. सो बघा, सिम्पली पहिली गोष्ट ही आहे की बरेच जण म्हणतील सर आम्हाला 89चा टेबलच येत नाही. सो येस, तुम्हाला पहिलं काय करायचं आहे, 89चा टेबल फॉर्म करायचा आहे. आता तुम्ही म्हणणार सर 89चा टेबल तयार करेपर्यंत आम्हाला 15 मिनटं जातील. नो, एखादा टेबल तयार करायची एक सिम्पलसी कन्सेप्ट आहे. जसं आता इथे 89 आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला 89ला तुम्हाला दोन तुकड्यामध्ये युनिट प्लेस अँड 10 प्लेस, एकक आणि दशक स्थानच्या दोन अंकांमध्ये तुम्हाला एक लाईन खेचायची आहे आणि तुम्हाला इथे 8चा टेबल बोलायचं आहे, इथे 9चा, लक्षात आलं, आणि तो लिहून काढायचा. जसं की आत्ता मी इथे लिहितो आहे. ओके, हा मी 8चा टेबल लिहिला आहे आणि इकडे तुम्हाला 9चं लिहायचं आहे.
आता हे दोन्ही टेबल लिहिल्यानंतर तुमचा टेबल तयार झालेला आहे. आता तुम्ही म्हणणार इथे कुठे आमचा टेबल तयार आहे. सो सिम्पली आता इकडे बघा, हा तुम्हाला इथे 89चा टेबल तयार झालेला दिसेल. सिम्पली काय करायचं आहे माहिती आहे का, हा जो 9चा टेबल तुम्ही लिहिला आहे त्याचा जो एकक स्थानचा अंक आहे तो ठेवायचा आणि हा त्याचा दशक स्थानचा म्हणजे 10 प्लेसचा अंक आहे तो याच्यामध्ये इकडे ॲड करायचा आहे इकडच्या नंबरमध्ये. म्हणजे आता मला सांगा, हा 1 जो इकडे ॲड झाला तर इथे काय होईल, 17. सो 89 2 जा 178, 89 दुणे 178. लक्षात आलं का? सो अशा पद्धतीने तुम्ही आता हा टेबल तयार करू शकता. जसं की हा 2 आहे तो इकडे ॲड करा 26 7, हा 3 इकडे ॲड करा 35 6, हा 4 इकडे ॲड करा 44 5, हा 5 इथे ॲड करा 53 4, हा 6 ॲड करा 62 3, 7 ॲड करा 71 2 आणि हा इथे 8 ॲड करा 81 आणि हा 80मध्ये 9 89 0. सो लक्षात आलं का? अशा पद्धतीने तुम्ही 89चा टेबल इझिली तयार करा, एका मिनिटामध्ये तो तयार होतो. पण त्यासाठी तुम्हाला बेसिक 9पर्यंत तरी टेबल चांगले पाठांतर असणं गरजेचं आहे. आत्ता हा टेबल तुमचा तयार झाला. आता या टेबलकडे बघून तुम्ही इथे भागाकार करू शकता. ओके, आता इथे लक्ष द्या. तुम्हाला माहिती आहे भागाकार करत असताना पहिल्यांदा कधीही पहिल्या नंबरला भागाकार होतो, पण जर हा जो भागाकार आहे डिवायझर आहे 89, इथे 5 आहे जो छोटा आहे. सो रूल तर तुम्हाला माहिती आहे, तुम्ही पहिला भाग किती पण अंकांना भाग घालू शकता जो याच्यापेक्षा मोठा असायला पाहिजे. जसा जर 5 आहे छोटा आहे, मग 5 आणि 1 घेतलं तर 51 होईल, पण तो सुद्धा छोटा आहे 89पेक्षा. मग 3 नंबर तुम्ही घेऊ शकता 518, 518ला तुम्हाला इथे दिसतंय का कुठे 518 कुठे येईल, तर तुम्हाला दिसतंय इथपर्यंत, बरोबर, कारण 518च्या पुढे 534 गेला आहे. लक्षात आलं? मग आत्ता हा भाग किती आहे, 1 2 3 4 5. सो 89 5 जा तुमचा हा नंबर येतो आहे. लक्षात आलं का? आत्ता हे सबट्रॅक्शन तुम्हाला इझिली करता आलं पाहिजे. 8मधून 5 गेला 3, 1मधून 4 जात नाही आहे म्हणून इथे 11 करायचं. 11मधून 4 गेला 7, हा 11 इथे 1 आहे तो इथे दिला आहे. 5मधून 5 0, 0 लिहायची गरज नाही. मला माहिती आहे या पद्धतीने बरीच मुलं कन्फ्यूज होतात आत्ताची मुलं. त्यासाठी ना सबट्रॅक्शनच्या दोन मेथड मी सांगितलेल्या आहेत, त्या फॉलो करा. त्यातली ही जी मेथड आहे बऱ्याच मुलांना कळत नाही, पण ही इझी मेथड आहे अशा पद्धतीने. सो आता 73वर तुम्हाला हा वरून तुम्ही 8 जो आहे तो खाली घेता, बरोबर. आता तो नंबर काय झाला 738, बरोबर, 738. आता 89ने याला भाग घालवायचा आहे. 738 कुठे आहे बघा, 738, लक्षात आलं का? हा नंबर आहे, याच्या खालचा नंबर हा किती किती जा आहे, किती 1 2 3 4 5 6 7 8, बरोबर. म्हणजेच 89 8 जा किती येत आहे 712, 712. यांची वजाबाकी तुम्ही करणार 6 2 आणि 0, लक्षात आलं. पुन्हा तुम्ही हा 7 इथे घेणार, बरोबर. 267 इथे कुठे दिसतोय का, तर तुम्ही म्हणणार येस सर इथे दिसतोय. 89 3 जा, बरोबर. आन्सर 0. आता याच्यामध्ये आपल्याला आन्सर कुठलं हवं असतं, तर आन्सर हवं असतं 583. लक्षात आलं का? सो हे आपलं क्वोशंट आहे, हे जे आपलं आन्सर आहे. आता हा जो भागाकार आहे, आता हाच भागाकार तुम्ही आडव्या पद्धतीने पण करू शकता इझिली. याच्यामध्ये फक्त तुम्हाला हे आन्सर दिसेल. कसं बघा इकडे 89ने तुम्हाला इथे 518ला जे इथे केलं तेच तिकडे करायचं असतं सिम्पली. सो 89 कितीचा 518 झाले. सो आपल्याला मगाचचं माहितीच आहे 5 जा, सॉरी 5 जा. सो इथे 5. आता रिमाइंडर किती, बाकी किती राहिली, तर मगाशी तुम्हाला जसं इथे बाकी राहिली होती 73. सो इथून जर आता भागाकार केलं तर इथे 73 इथे छोटासा आपण लिहिला तर 738, 738 होईल, बरोबर. ते कुठे आहे तर 89 8 जा. सो सिम्पली इथे जसं करत होतो तेच इथे करायचं आहे. मग बाकी किती राहिली, तर इथे बाकी राहिली 26. सो बाकी जी राहिली रिमाइंडर जे आपण म्हणतोय की नाही ते फक्त आपल्याला पुढे इथे लिहायचं आहे. सो इथे जो नंबर दिसतोय तोच इथे नंबर दिसतोय. सो 89 3 जा. सो तुमच्या लक्षात येते का, इथे फक्त जे आपण लिहिलं तेच इथे आपण इथे लिहितोय, जे रिमाइंडर आहे ते इथे लिहितोय. याने फायदा काय होतो, तुमचा वेळ प्रचंड वाचतो, तुमची जागा बघा. आता इथे एवढं तुम्ही लिहिलं, इथे तुम्हाला फक्त आन्सर एका लाईनमध्ये मिळालं. लक्षात आलं का? सो अशा पद्धतीने तुम्ही कित्येक मोठी उदाहरणं इझिली सोडू शकता. I hope याच्यानंतर जर तुम्हाला कुठला डिवायझर आला मोठा तर तुम्ही इझिली भाग घालू शकता. अर्थात तुम्हाला स्वतः अभ्यास करायचा किंवा कंटाळा येतो किंवा कोणीतरी तुम्हाला टीचर हवं असेल तर मे महिन्यामध्ये आपली बेसिक अरिथमेटिकची बॅच सुरू होते. तुम्ही ऑफकोर्स त्याच्यामध्ये तुमचं नाव, तुमचं ॲडमिशन घेऊ शकता आणि तुमचं जे बेसिक अरिथमॅटिक आहे ते डेव्हलप करू शकता. धन्यवाद.